हा.
आणि सारे संरक्षण तो खाल्या गावात, वरल्या गावात, बाजार बाजारचे पैसे भेटायचे मग.
हा. बर.
हा, सरपंच तिथे.
सरपंच देतो तेवढं.
हा, पण
मी सहा महिन्यापासून तुमचा शोध घ्यायलो, पण कोणीच आलं नाही.
हो ना, खरं आहे ना, तुमचंच खरं आहे साहेब.
हा. तुम्हाला आता पुढच्या महिन्यापासून अडीच हजार रुपये महिन्याला भेटतील.
बरं,
हा, आणि ते पैसे तुमचे तुम्हीच तुम्हीच घ्यायचे, कोणाला द्यायचे नाही.
कोणी घ्या मग पोरग
बाहेरचा नाही, बाहेर ते पोरं बिरे नाही, बाहेरच्याला बी कोणाला द्यायचं नाही, तुमच्यासाठीच वापरायचे ते.
हा
पुढच्या महिन्यात येऊ ना, जर नाही पैसे भेटले की माझ्याकडे डायरेक्ट यायचं, कोणाला भेटायचं नाही.
असं ये ये आम्ही मला सुधारत नाही.
मला लक्षात आलं नाही इथं येऊन? हा, त्याला आणा. हा, मग त्याच्यासोबत इथंच यायचं इथं.
हा, आणखीन तो विचार.
हा, त्यांच्यासोबत इथंच यायचं.
हा हा
अडीच हजार रुपये पुढच्या महिन्यापासून मिळतील तुम्हाला.
हा
ठीक आहे. काय नाव तुमचं?
एकनाथ न्यामजी जोशी.
एकनाथ दिवटे.
हा
मी सहा महिन्यापासून तुमचा शोध घ्यायलो, कागद पाहिजे म्हणून मी दोन तीन वेळेस म्हणलं, पण कोणी नाही आणलं.
हो ना, तुम्ही ते पोलीस पाटलाला तरी केलं
आता काल बैठकीमध्ये काल मी तर केलं त्यांना, नाही आणलं तर तुम्ही बघा म्हणून सांगितलं.
खरे ते म्हणले मला.
ठीक आहे. अजून कोणी असेल तर सांगा, मी त्यालाही देतो.
बर, माझा भाऊ आहे पण त्याचा आधार कार्ड हरवून गेलं तेव्हा.
हा, आता चहा पिऊन जा, त्यालाही देतो. त्याला घेऊन या, मी आधार कार्ड काढून देतो इथून त्याला.
असं का?
हा, सगळं मिळते.
बर, हरपलं त्याच्याकडून ये ना, पाठवलं पोलीस पाठवलं.
त्याला घेऊन तरी या, बघू आपण काय करतो. घेऊन या त्याला. हा हा, घेऊन या, घेऊन या, त्याला करतो.
हा बर.
ठेव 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 ते बाजूला ठेव ना.
बरं, ठीक आहे, घेऊन या त्याला, त्याला पण आधार कार्ड देतो मी.
हा, आता तुम्ही एक पोरग तर मरून गेले साहेब, घर पडते, कुत्री शिरते,
तुम्हाला घरकुल सुद्धा पाहिजे असेल तर घरकुल सुद्धा उपलब्ध करून देतो.
आहे घरकुल सर, त्यांचं घरच नाही त्यांना,
म्हणजे
घरकुलाचं मी करतो मी.
घर पडलेलं आहे.
कुत्री शिरते मागून आमचं सारं गाव.
नाही, आता तुम्ही काय करा, पुढच्या वेळेस मी जामखेडला आलो तुमच्या घरी येऊन जातो. पोलीस पाटलाचा नंबर आहे माझ्याकडे, मी फोन करून तुमच्या घरी येऊन जातो.
हा हा या खोटं कधी बोललो तर मन काय झालं.
नाही नाही, मला माहित आहे म्हणून तर तुमचा शोध घेतला ना, मला काय माहित होतं.
हा, बोलत पाटील मग सोडीच ना, त्याला खाऊ घातलं केले माझ्याकडून.
हा,
हे माझ्या देव भेटली दोघं.
Okay okay, धन्यवाद धन्यवाद.
म्हणलं मला सुधारत नाही साहेब. मग
नाही नाही, आता चिंता करू नका, तुमच्यासाठी आम्ही आहे. त्याच्यामुळे मी काल सगळ्या पोलीस पाटलाला पण सांगितलं, असे लोक जे असतील त्याला माझ्याकडे घेऊन या म्हणून सांगितलं.
मा भाऊ हे अजून लहान आहे.
त्याला सुद्धा करून देतो म्हणलं ना.
हा
तुम्ही काय करा, पुढच्या वेळेस त्याला घेऊन या, त्याला सुद्धा करून देतो.
बर
अजून कोणी असेल त्याला सांगा, त्याला पण करून देतो.
बर बर.
बसा तुम्ही, चहा पाजतो, थांबा. अरे पाया पडू नका बाबा, बसा बसा. नाही नाही नाही, आता होऊन जाईल पुढच्या महिन्यात.
अरे थकलो मी करू करू. मला पोरग मेले, पोरग मेल्यापासून मी आठ जण झालो, तो वाळा लागली. मग एकच होतं बघ, मरून गेलं तेव्हा.
बर,
वाकीच्या बाबाचा नाथ जावं येतो, वाकीचे बाबा.
अच्छा, बर.
हा मैसुरी. हा मेली ती वाकीचे बाबा.
मला फक्त तुमची माहिती मिळाली होती म्हणून मी सहा महिन्यापासून तुमचा शोध घ्यायलो.
हा हो हा, त्यांना मला सोडलंच नाही.
काल मला कळालं पोलीस पाटलाकडून. हा, मी त्याला सांगितलं होतं, सोडलं तर बघा म्हणलं तुमची पोलीस पाटील घालतो म्हणलं. <laughs> त्यांनी आणलं, त्यांनी चांगलं, त्यांचं पण अभिनंदन पोलीस पाटलाचं.
नाही नाही, त्याने खाऊ बी घातलं मला
Thank you sir.
येस येस, बसा आता तुम्ही, लगेच करून देतो तुम्ही.
सारं खाल्लं. हा.